नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच लोकसभेमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये सुरू असणाऱ्या चर्चासत्रामध्ये एका महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करण्यात आली. कारण होतं की सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण जी काही सेवेमध्ये असणारे शिक्षक वर्ग आहेत त्यांच्यासाठी टीईटी अनिवार्य करण्यात आली होती आणि या संदर्भात चर्चासत्रामध्ये मुद्दा उपस्थित केला गेला की अशा शिक्षकांना की जे सेवेमध्ये आहेत त्यांना या टीईटी मधून सवलत देण्यात यावी, यासाठी संपूर्ण राज्यभरामधील यासाठी हा निर्णय होता आणि त्यासाठी ही चर्चा करण्यात आली. आता या संदर्भात उत्तर शिक्षण मंत्र्यांकडून जे काही केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्याकडून काय देण्यात आलेलं आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, दुसरी गोष्ट व्हिडिओ शेअर करायचा आहे अशा शिक्षक वर्गांपर्यंत ज्यांना या संपूर्ण माहितीचा पुढे जाऊन फायदा होईल आणि अपडेट घेण्यास मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, काय दिलेले प्रश्न उत्तर, काय मुद्दे उपस्थित तीन केले गेले आणि त्यामधून काय उत्तर या केंद्रीय मंत्र्यांकडून देण्यात आलं या संदर्भात डिटेलमध्ये आपण चर्चा करूयात. बघा, या संदर्भात भारत सरकार शिक्षण मंत्रालय स्कूल शिक्षा और साक्षरता विभाग यांच्या मार्फत लोकसभेमध्ये अतारांकित प्रश्न, त्याचा क्रमांक दिसतोय आपल्याला, राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद के निर, दिशा निर्देश यानुसार प्रश्न उपस्थित केला ली श्री लालजी वर्मा यांनी. क्या शिक्षा मंत्री यह बताने की कृपा करेंगे? प्रश्न काय होता कि क्या यह सच है कि राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद एस सी टी ई के दिशा निर्देशों के अनुसार वर्ष दो हज़ार अठारह से पहले नियुक्त कई शिक्षक अभी भी देश में शिक्षक पात्रता परीक्षा से संबंधित अनिश्चितता और प्रशासकीय बाधाओं का सामना कर रहे हैं, और यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा क्या है? त्यानंतर क्या सरकार इस बात से अवगत है कि वर्ष दो हज़ार अठारह से पहले नियुक्त शिक्षकों के नियुक्ति उस समय लागू नियमों के और प्रक्रियाओं के तहत की गई है जब देश में टीईटी अनिवार्य नहीं था, और यदि हाँ तो तत्संबंधित ब्यौरा क्या है? प्रश्न अगदी साधा आणि सोपा आहे, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात केला होता की दोन हजार अकराच्या अगोदर नियुक्त केलेल्या शिक्षक जे सध्या सेवेमध्ये आहेत त्यांना या टीईटी ची टीईटीचा जो अनिवार्य करण्यात आलेला आहे त्यांच्या संदर्भात सद्यस्थिती काय आहे, खरंच त्यांना बघा यामध्ये त्यांनी आणखी नमूद केलेलं आहे की खरंच त्यांना त्यांच्यावरती बघा इथं दिलंय जा सके कि उनके साथ कोई अन्याय न हो और यदि हो तो तत्संबंधित ब्यौरा क्या है. बरोबर, कारण त्यांच्यासाठी ते सेवेमध्ये आहेत आणि त्यांना अनिवार्य करण्यात आलेले आहे. मग त्यांच्यावरती अन्याय होतोय का? कारण एवढ्या वर्ष सेवा केली, आता परत त्यांना त्या एक्झाम मधून जावं लागतंय. पुढचा आणखीन एक मुद्दा उपस्थित केला की पदोन्नति असेल, शिक्षकों की सेवाओं, पदोन्नति और अन्य अधिकारों पर कोई प्रतिकूल प्रभाव न हो पड़े तथा यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा क्या है, यदि नहीं तो क्या कारण है. म्हणजे अशा संदर्भातले प्रश्न. म्हणजे मुद्दा काय काय होता की दोन हजार अकराच्या पूर्वी नियुक्त असणाऱ्या शिक्षकांना आता परत एकदा, आता त्यांची सेवा बऱ्यापैकी दहा पंधरा वर्ष काही मे बी झाली असेल, त्यांना आता परत या परीक्षेला सामोरे जावं लागत आहे, मग त्यांच्यावरती अन्याय नाही का? किंवा आणखीन एक मुद्दा उपस्थित केला की जे पदोन्नती घेणार आहेत शिक्षक की त्यांना सुद्धा त्यांची अनिवार्यता आहे टीईटीची. मग त्या संदर्भातल्या सगळ्या मुद्दे उपस्थित केले. मग त्यावरती शिक्षा मंत्रालय के राज्यमंत्री जयंत चौधरी त्याद्वारे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक यामध्ये काय नमूद केलेलं आहे की त्यांनी पहिल्यांदा निश्चित केलं गेलं की अधिसूचना के अनुसार शिक्षक के रूप में नियुक्ति के लिए शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी पास करना आवश्यक योग्यता में से एक है. म्हणजे आता ही अनिवार्यता आहे की जो त्यांनी पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाने जी काही निर्णय दिलेला आहे तो पहिल्यांदा सादर केला की बाबा अशा संदर्भात अनिवार्यता केली गेलेली. त्यांनी बघा त्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे, भारत के माननीय सर्वोच्च न्यायालय के दिनांक एक एक नौ दो हजार पच्चीस के अपने निर्णय द्वारा बताए कि अधिनियम धारा तेवीस के तहत टीईटी निर्धारित न्यूनतम योग्यताओं में से एक है और अधिकतम के तहत आने वाले स्कूलों में शिक्षक के रूप में नियुक्ति के लिए अनिवार्य. म्हणजे ही अनिवार्यता आहे आणि एक काय म्हणतो एक न्यूनतम म्हणजे सगळ्यात कमीत कमी ही आवश्यकता आहे आणि त्यानुरूप प्रत्येक शिक्षक जो शा म्हणजे सेवेमध्ये आहे त्यांना आता टीईटी पात्रता अनिवार्य असं सर्वोच्च न्यायालय आणि त्याच्यावरच त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खूप सारे मुद्दे मांडलेले आहेत. आरटीई अधिनियम लागू होने से पहले भर्ती की गए सेवा में शिक्षकों के संबंध में माननीय न्यायालय ने भारत के संविधान के अनुच्छेद एक सौ बयालीस के तहत अपनी शक्तियों का प्रयोग करते हुए व्यवस्था दी है कि जिन शिक्षकों की सेवा पांच वर्षों से अधिक बची है वे सेवा में बने रहने के लिए निर्णय की तारीख से दो वर्ष अवधि, दोन वर्षाचा अवधि दिलेला आहे, भीतर टीईटी उत्तीर्ण कर सकते हैं. जिन शिक्षकों की सेवा निर्णय की तारीख तक पांच वर्ष से कम बचे उन्हें टीईटी पास के लिए बिना सेवानिवृत्ति की आयु तक सेवा में रहने, म्हणजे ज्यांची पाच वर्षापेक्षा कमी राहिली त्यांना त्याच्यामधून सवलत दिले. तथापि ऐसे शिक्षक तब तक पदोन्नति के लिए पात्र नहीं, त्यांना सुद्धा पदोन्नती हवी असेल तर टीईटी पास गरजेचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय के निर्देश दिया कि आर टी ई अधिनियम के तहत संवैधानिक ढांचे अनुरूप शिक्षक के तौर पर नियुक्ति पाने के इच्छुक सभी लोगों के लिए, साथ ही पदोन्नति के माध्यम से नियुक्ति की इच्छा रखने वाले सेवारत शिक्षकों के लिए भी योग्यता अनिवार्य है. म्हणजे याच्यामधून त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे त्यानुरूप या नियमामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही आणि त्या संदर्भात जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये व्यक्त केलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे तंतोतंत त्या गोष्टी फॉलो केल्या जातील. म्हणजे ना त्यांना सवलत दिली जाईल, ना त्यांच्यावरती अन्याय असा कुठला होतोय असं कुठलंही त्याच्यामध्ये भाष्य केलेलं आहे, ना कुठल्या सवलतीविषयी चर्चा झालेली आहे की तसा सुतोवाच त्याच्यामध्ये दिलेला नाही. म्हणून परत एकदा सांगतोय, जे सेवेमध्ये आहेत, पाच वर्षापेक्षा जास्त सेवा त्यांची आहे अशा विद्या शिक्षक वर्गांसाठी किंवा ते पदोन्नती घेत आहेत अशांसाठी कंपल्सरी टीईटी पात्रता आवश्यक आहे. ना त्याच्यामध्ये कुठली सवलत आहे ना कुठल्या सवलतीविषयी चर्चा देखील मुद्दे उपस्थित केले, परंतु कुठलाच त्या संदर्भात शिथिलतेचा निर्णय दिलेला नाही. म्हणजे पर आपल्यासाठी ही गोष्ट महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, शिक्षक वर्ग जे सेवेमध्ये आहेत, आव्हान आहे तुमच्यासाठी, कारण आपल्याला बघतोय या जून जुलैमध्ये आता तुम्ही टीईटी ची एक्झाम दिली, त्यामध्ये काही मोजके पात्र झाले असतील मे बी, नाही असं नाही, परंतु एक्झामची ही असणारी जी जी काही काठिण्य पातळी आहे त्यानुरूप आता अनेक शिक्षक वर्ग अपात्रतेकडे गेले आहेत. पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्याकडे संधी नाही. दोन वर्षाचा अवधी, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये साधारणतः दोन हजार सत्तावीस पर्यंत त्याची काय केलेली आहे, शिक्षकांना शिथिलता दिलेली आहे पात्र होण्यासाठी. आणि राज्य सरकारने, शिक्षक परिषदेने याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की वर्षातून दोनदा घेतली जाणार आहे टीईटी, त्यामुळे जास्तीत जास्त संधी तुम्हाला. याचा अर्थ असा नाही की ही संधी आलेली संधी वाया जायची. जून महिन्यामध्ये तुमच्यासाठी परत एकदा संधी येते आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी खुद्द स्वतः Balasaheb Shinde Sir यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभत आहे. अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये खूप अग्रगण्य काम केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सारे विद्यार्थी असतील, शिक्षक वर्ग, त्यांचं हे पात्रतेचं स्वप्न साकार झालेलं आहे आणि पुढे ते शिक्षक सेवेमध्ये सुद्धा रुजू आहेत आणि त्यांचंच मार्गदर्शन तुम्हाला या बॅच मध्ये लाभतंय. आणि त्यांच्याच समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम जी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, त्यांच्या सुद्धा खूप साऱ्या वर्षांच्या मार्गदर्शनातून अनेक विद्यार्थ्यांचं हे स्वप्न साकार, अगदी विश्वासार्ह असणारी बॅच, ज्यामध्ये पेपर एक असू द्यात, पेपर दोन आणि दोन्ही पेपरच्या फी स्ट्रक्चर दिलेला आहे. सर्वात कमी आपण माफक दरामध्ये, महाराष्ट्रात सर्वात कमी माफक दरामध्ये आपण ही बॅच विद्यार्थ्यांना उपलब्ध कर, करून देतोय. आणि विश्वास स्वतः बाळासाहेब शिंदे सरांचा असेल तर यावर्षी तुमचं पात्रता धारण करण्याचं स्वप्न निश्चित साकार होणार आहे.
डिटेल बॅच आहे. तेरा फेब्रुवारी पासून ही बॅच प्रत्यक्षात सुरू होते. बॅच काय अडचण असेल तर दिलेला कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा किंवा जे सेवेमध्ये शिक्षक वर्ग आहेत त्यांच्यासाठी सुद्धा विशेष अशी बॅच आहे. बाकी बॅचचे स्ट्रक्चर दोन्हीकडे सेम आहेत. तुम्हाला ही सुद्धा बॅच अगदी योग्य प्रकारे घेता येईल किंवा पॅरलली तुम्हाला या बॅचचा सुद्धा तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून प्रत्यक्षात बॅच सुरू होत आहे. काय करायचंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचच्या सगळ्या लिंक दिलेल्या आहे, ऍपची लिंक दिलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, ऍप लिंक ओपन करायचंय, ऍप डाउनलोड करायचंय. जिथं काही अडचणी, बॅच कशा पद्धतीने परचेस करायची आहे, त्या बॅचच्या जी काही डिटेल्स आहे कशा पद्धतीने आहे, ह्या सगळ्या संदर्भात व्हिडिओ मी उपलब्ध तुम्हाला चॅनलवरती करून दिलाय. किंवा काही अडी अडचण आल्या बॅच परचेस संदर्भात दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे, सगळ्या डिटेल जाणून घ्यायचे आहेत, सगळी खातरजमा करून घ्यायची आहे. विश्वास तुम्हाला एक गोष्ट ठेवतोय की ही बॅच तुमचं यावर्षी पात्रता होण्याचं, धारण करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होणार आहे. अनेक विद्यार्थी आत्ताच दोन हजार पंचवीसच्या जी टीईटीचा एक्झामचा नुकताच रिझल्ट लागला, अनेक विद्यार्थ्यांचे त्या संदर्भात सुद्धा खुद्द स्वतः बाळासाहेब शिंदे सरांनी व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्या माहिती दिलीत की अनेक विद्यार्थ्यांचे comments through, call through, message through त्यांच्या पात्रता धारण करणे अनेक विद्यार्थी आहेत, त्यांनी त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या की त्यांचं मार्गदर्शन लाभून अनेक ते स्वप्न साकार झालेलं आहे. आणि अगदी हीच बॅच अगदी अपडेटेड अशी बॅच तुम्हाला लाभत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करा, तुमचं स्वप्न साकार करा. कारण आपल्याला माहिती आहे टीईटी पास होण्याशिवाय दुसरा तरुणोपाय नाही. सेवेत असू द्यात किंवा सेवेमध्ये जाण्याची इच्छा बाळगत असू द्यात, तुम्हाला पात्र व्हावंच लागेल आणि त्यासाठी अत्यंत दर्जेदार ही बॅच. ज्या काही अडीअडचणी येईल कॉल करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही लिंक्स दिलेले आहेत त्या थ्रू सगळ्या बॅचेसच्या संदर्भात माहिती घ्या. काय अडीअडचण संदर्भात कॉल तर दिलेलाच आहे. बघा माहिती कशी वाटली जरूर कळवा, आवडली असेल लाईक करा आणि शेअर करा अशा शिक्षक वर्गांपर्यंत जे हे पात्रतासाठी प्रयत्न करत आहेत, विद्यार्थी वर्गांपर्यंत जे हे नुकतेच त्या शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहत आहेत, डीएड बीएड करत आहेत, यांच्यापर्यंत जरूर व्हिडिओ शेअर करा. चला विद्यार्थी मित्रांनो थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण update. Good bye and take care.